यात्रिनिमित्त जंगी आणि दिव्या साहेब पारेकरांचं जंगी मैदान या ठिकाणी आयोजित केलं आणि या मैदानासाठी असंख्य महाराष्ट्राच्या कानेकोपऱ्यातून बैलगाडी मालक या ठिकाणी बैल घेऊन उपस्थित झाले आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल प्रथम त्या बदला या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ पारे यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद आपण उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल आज या ठिकाणी सुंदर असं शिस्तबद्ध मैदान या ठिकाणी संपन्न केलं जिथं कुठल्याही या ठिकाणी विना अपघाती एकाही या ठिकाणी प्रेक्षकांचा अपघात झाला नाही आणि एकाही बैलगाडी मालकावरती या ठिकाणी कुठलाही अन्याय झाला नाही असं सुंदर आणि पारदर्शक मैदान संपन्न झालं त्या मैदानाचा फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय सुंदर असं शिस्तीच मैदान संपन्न झालं त्या मैदानाचा सातवा क्रमांकाचा मान भटकवला सात नंबरचे मानकर गाडी शंकर मोरे गोडोली सातारा या गाडीचा सातवा क्रमांक सुंदर शंभरशी गाडी पळाली शंकर मोरे गोडीच्या ना नावावरती नसीबातवलं अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा राजू पटलू वाटेगा यांचा बलमा आणि त्यांच्या बरोबर परवाची नवीन विरोधी सरपंच राजाभाई भोसले जंक्शन यांचा सुलतान पाहला सुलतान आणि बलमा आजच्या या मैदानातील सातव्या क्रमांकाची मानकरी बारेकरांचा भव्य दिव्य मैदान या मैदानातला सहा नंबरचा मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान भटकावला तास क्रमांक दोन वर रावलेली गाडी बैराणा प्रसन्न जावेद मुल्ला तांबळे या गाडीचा सहावा क्रमण करा सुंदराची गाडी पळाली सरपंच जावेद मुल्ला तांबळेकरांचा सर्जा आणि त्यांच्या बरोबर विकेश्वर तुकाराम धाकणे भगवान शेट यांचा पिस्तोल सुंदरांनी सर्जा आणि पिस्तूलची गाडी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मान करू पारेकरांचं एक आगळ वेगळं मैदान ज्या मैदानाचा आदर्श घ्यावा असं आदर्श मैदान आणि या मैदानातला पाच नंबरचा मान भटकवला तास क्रमांक चार वर रावली गाडी स्वरा विजय मध्ये बनगर खोरी या गाडीचा पाचवा क्रमण सुंदर अशी गाडी पळाली स्वरा विजय मध्ये बनगरखोरी फै काही यांचा सरदार पळाला आणि त्यांच्या बरोबर रणजित परी विटेकरांचा जीवा जिवा आणि सरदार आजच्या या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी पारेकरांचं वे अगळ वेगळं मैदान आणि या मैदानातला चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला तास क्रमांक सात वर धरलेली गाडी इंजिनियर राहुल साळंके पेट आणि समीर भैया इस्लामपूर या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली इंजिनीअर राहुल सळंके प्रेम नका समीर भैया इस्लामपूर इस्लामपूरकरांचा मानिक आणि त्यांच्या बरोबर दत्ताक्षेर पाटील झरे कैलाशेकरांचा आणि सूर्याच्या साक्षीनं फायनलचा फेरा संपन्न झाला आणि या मैदानातला तीन नंबरचा मान भटकवला तास क्रमांक तीन वर धावील गाडी कार्तिकी किरण राऊत बदलापूर अमोल पलाव वाटेगाव आणि कुमार रणवीर राहुल वाईट

मकूर आजच्या मधातील तीन नंबर चे मानकरी द्वितीय क्रमांकाचा मान भटकला दोन गाड्या सुंदर अशी लढत झाली त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान भटकला तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी भद्रामावती प्रसन्न मनोहर वडील चव्हाण छत्रपती संभाजीनगर आणि अमोल दादा गायकर वडकी पुणे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली बद्रा मारुली पासून मनोहर चव्हाण पाटील संभाजीनगर एक्सप्रेस लखन काळा आणि त्यांच्या बरोबर सर्व ज्ञान वडकी साहेबराव वडकी वडकीकरांचा हरण्या हरण्या आणि लखन आजच्या मैदानाची दोन नंबरची मानक ठरले आणि आज या ठिकाणी सुंदर असं मैदान संपन्न झालं श्री दर्भोबा व श्री भैरोबा केसरी सन दोन हजार चोवीस चा एक नंबरचा मान पटकवला पाच पांच वरती धावलेली गाड़ी संग्राम उदय सिंह पाटील होगलेवाडी बापू आंबेडकर वडकी पुणे या गाडीचा प्रथम क्रमांक शून्य गाडी पळाली संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी ओगलेवाडीकरांचा केजा आणि त्यांच्या बरोबर